व्हिडिओ काढतात. त्या जखमी अपघातग्रस्त लोकांना मदत करतात का? दया नास्ती. कलियुगामध्ये तर दयेला कुठंच वाव नाही. अगदी पिता पुत्रावर करत नाही आणि पुत्र पित्यावर करत नाही. काय दया? तिथं संत महात्मे जगतावर निरहेतुक दया करतायत. बरं, सत्य नाही, दया नाही, मग तिथे काही तप आहे का? अजिबात नाही. तप काय आहे? फक्त दाखवण्याकरताय. लौकिक दंभाचार प्रगट झालेला आहे, पाखंड मताचा आश्रय धारण केलेला आहे. मग तिथं दया नाही, सत्य नाही, तप नाही, पावित्र्य नाही. मनुष्य केवळ आणि केवळ उदरंभरिणो जीवा वराका कूट भाषणा, हा पोट भरण्याकरता प्रयत्न करतोय. मग ते पोट कसं भरावं याचा विचार नाही. कोणतं साधन चांगलं आहे, कोणतं साधन वाईट आहे विचार नाही. याची टोपी त्याला आणि त्याची टोपी त्याला. कुठून आपल्याला खाता येईल, घेता येईल हाच विचार आहे. बरं, कुठं कुठं दुर्दैवानं कलियुगात देवस्थानही सोडले नाहीत. आता देवस्थानांच्या जमिनीवरही कब्जा आहे. काय सांगावं तुम्हाला. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांचं फार मोठं संस्थान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जमिनी आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यात एक जमीन आहे, 36 एकर जमीन आहे. मागच्या 2-3 वर्षाखाली ती जमीन आत्ता संस्थांच्या रेकॉर्डला आली. ज्याच्याकडे होती त्याला म्हटलं, का रे इतके दिवस तू का सांगितलं नाही? तो म्हणे, महाराज कोणी विचारायलाच आलं नाही मला. अरे पण विचारायला आलं नाही म्हणून काय देवस्थानचं खावं का? लोक नावावर करून घ्यायला लागले. कोणत्याही प्रकारचं आचरण शुद्धी नाही, केवळ पोट भरणं हा उद्योग चालू आहे. मग या परिणाम काय झाला? मंदा सुमंद मतया, हा सगळे जीव मंद झाले. बरं, यांचं भाग्यही मंद झालं. भाग्य मंद होण्याचं कारण प्रत्येक ठिकाणी वर्णन केल्या गेलं. मनुष्याची बुद्धी मंद झाली. किती मंद झाली तर आपल्या घरातल्या लोकांचे फोन नंबरही त्यांना पाठ नाहीत. का? तर मोबाईलमध्ये सेवा आहेत म्हणून. बुद्धी मांद्य आलं. का बुद्धिमांद्य आलं? तर त्या बुद्धीला चालना देण्याकरता सद्ग्रंथांचं अनुसरण अनुकूलन नाहीच. जे काही आहे ते सगळं असत्य आहे, सत्य आचरणच नाही, त्यामुळं बुद्धिमांद्य आहे. बरं, मंद भाग्य का झालं? तर भाग्य मंद होण्याकरता वेदशास्त्र विहित कर्माचा त्याग घडला, त्यामुळे भाग्यही मंद झालं. म्हणून सगळीकडे असं वातावरण झालं. कलियुगामध्ये काय सांगावं, धनाचा संचय करणं हेच मोठेपणाचं लक्षण झालेलं आहे. दाढी वाढवणारे संत आहेत, भगवे कपडे घालवणारे संत आहेत. अहो, मुळामध्ये संत शब्दाचा अर्थच लोक विसरून गेले कलियुगामध्ये. तरुणी प्रभृता गेहे शालको बुद्धिदायकाहा. काय सांगावं, घराघरांमध्ये स्त्रियांची सत्ता आहे. त्याच पत्नीचा भाऊ घरातला करता धरता झाला. कन्या विक्रयिनो लोभात दंपतीनाम च कलकनम धनलोभानं अगदी कन्येचा विक्रय सुरू झाला आणि नवरा बायकोंमध्ये कलह होऊ लागले. महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्र हे केवळ पर्यटनाचे स्थान झाले. जिथे मर्यादेनं राहिलं पाहिजे असं ते क्षेत्र, पण तिथं काय होऊ लागलं, पर्यटन क्षेत्र म्हणून ते नावाला येऊ लागले. केवळ दुष्टैर्नष्टानि भूरिशाहा, बरेचसे देवालय दुर्जनांच्या ताब्यामध्ये येतात. तिथे काय काय होतं हे उघड्या डोळ्यांनी आपण पाहतोय, त्याविषयी आवाजही उठवतोय, नुसतंच पाहत नाही, त्यांना आपला धाक वाटला पाहिजे असं आपण करतो. पण कलियुग आहे. न योगी नैव सिद्धो वा, कलियुगामध्ये फार कमी योगी आणि सिद्ध राहिले. कारण काय, तर जे योगी आहेत ते फक्त दाखवण्याकरता योगी आहेत. सिद्धी प्राप्त असणारे आपल्याला दाखवणारे भरपूर आहेत, पण खरी सिद्धी कुठं त्यांच्याकडं? अहो, खरा सिद्ध महात्मा पाहायचा असेल ना तर काय करा, कुंभमेळ्यात चला. त्या कुंभमेळ्यात आपल्याला साधुसंत पाहायला मिळतात, पण ते फक्त कुंभातच प्रगट होतात, इतर वेळी ते गुप्त ठिकाणी राहतात. आश्रम हे सगळेच्या सगळे दुर्जनांच्या ताब्यामध्ये आहेत. एवं पश्यन कलेर दोषान पर्यटन नवनी महान. काय सांगावं, कलियुगातले दोष पाहत पाहत यमुना तटावर मी गेलो. नारद महर्षी सांगतात, एका तू तरुणी तत्र, एक तरुणी पाहिली, तिचं हृदय खिन्न झालेलं होतं. खिन्न मानसाहा, साधू संतांना माणसांचा चेहरा वाचता येतो. सामान्य समजू नका तुम्ही साधू संतांना. भगवंताचं जे सामर्थ्य आहे की न सांगता तुम्हा कळो येते अंतर, हेच साधन संतांकडे आहे, ही शक्ती संतांकडे आहे. संत महात्म्यांना समोरच्याचं अंतःकरण पाहता येतं, ओळखता येतं. कोण कशा करता तिथे गेलाय संत सहज सांगू शकतात. नारदांनी पाहता क्षणी त्या कन्येकडं पाहिलं, स्त्रीकडं पाहिलं, खिन्न मानस असणारी ती स्त्री, तिच्या शेजारी वृद्धौ दौ पतितौ, दोन वृद्ध पडलेले पाहिले. पाहिल्यानंतर तिथून पुढे नारद महर्षी निघतायत. निघाल्यानंतर त्या तरुणीनं हाक मारली, भो भो साधो क्षणम तिष्ठ मच्चिंतामपि नाशय. नारद महर्षी म्हणतात की मला साधू म्हणून तिने हाका मारली. नारद म्हणतात निदान ओळखण्याकरता तरी मी साधू झालो आता, म्हणजे बाह्यरंगाने का होईना माझं साधुत्व आज जगताला दिसतंय. त्या तरुणीनं पुढचाच विचार सांगितला, मच्चिंतामपि नाशय. अहो तुम्ही साधू आहात, मग एक काम करा, माझ्या चिंतेचा नाश करा. नारदाने सांगितलं हे बरोबर आहे, साधूकडे गेल्यानंतर चिंतेचा नाश होतो आणि साधू संतांच्या संगतीमध्ये चिंता राहत नाही. अनेक प्रमाणांनी आपल्याला हे सांगता येईल. तुकोबारायांचा प्रसिद्ध अभंग आहे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. सहज चिंतेचा नाश साधू संतांच्या संगतीमध्ये. म्हणून नारदांनी पाहिलं, विचारलं, कोण आहेस, कुठून आली आहेस? त्या तरुण स्त्रीनं सांगितलं, अहम भक्तिरीती ख्याता, मी भक्ती आहे. हे दोन माझे वृद्ध पुत्र ज्ञान आणि वैराग्य आहेत. आजूबाजूच्या ज्या स्त्रिया आहेत त्या गंगाधिक महानद्या आहेत. ऐका, कशा करता नारदांनी विचारलं, ओळख झाली, काय दुःख हे जाणवलं पाहिजे. नारदांनी विचार केला, मग काय करायचंय, काय सांगावं नारदा, मी द्रविड देशात उत्पन्न झाले, सगळीकडे माझा गुणगौरव झाला, क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे, महाराष्ट्रात कुठं कुठं माझा गौरव होतो, पण गुर्जरे जीर्णताम गतः, गुर्जर प्रांतामध्ये गुजरातामध्ये मात्र मला जीर्ण अवस्था झाली. पण वृंदावनम पुनः प्राप्य नवीनेव स्वरूपिणी, वृंदावनाला आले आणि मला नवतारुण्य प्राप्त झालं, पण ज्ञान वैराग्यांना मात्र चेतनता नाहीये. यांना म्हातारपण आलेलं आहे. ते चित्र कसं असेल कल्पना करा. आई तरुण आहे आणि मुलं मात्र म्हातारे झालेले आहेत. बघायला कसं दिसेल? नारदा, माझ्या चिंतेचा नाश करा, यांना उत्तम स्थिती प्राप्त झाली पाहिजे. नारद महर्षींनी डोळे बंद केले, विचार केला, विचार करून सांगितलं, काळजी करू नको, मी तुझा मनोरथ सिद्ध करतो. नारदांनी डोळे बंद केले, विचार केला, कलियुगाचा प्रादुर्भाव आहे. राजा परीक्षितीने कलियुगाला जागा राहण्याकरता दिली. या भक्तीनं विचारलं, कलियुगाला राजानं प्रवेश का दिला? नारदांनी सांगितलं, राजाचे पाय कलियुगानं पकडले आणि सांगितलं की तू पांडवांचा वंशज आहे आणि पांडवांकडे जो शरण आला त्याचा अवहेर पांडवांनी कधी केला नाही, म्हणून कलियुगाला राहण्याकरता काही स्थानं दिलेले आहेत. मग विचार केला, विचार केल्यानंतर भक्तीने सांगितलं, काही हरकत नाही, पण माझा उद्धार करा आता. नारदांनी विचार केला, काय करावं? नारद म्हणतात, भक्तीचा दुःख दूर करण्याकरता मी प्रयत्न केले, प्रयत्न करत असताना वेगवेगळे साधनं केले, पण कोणत्याही साधनाचा उपयोग यांना झाला नाही. कधी कधी काय होतं की डॉक्टर खूप औषधं देतात पण औषधाचा परिणाम होत नाही, आणि एखाद्या वेळेला कुणीतरी येतं आणि सांगतं, का हो तुम्ही ही टेस्ट केली होती का? आणि नेमकं तिथेच पॉईंट निघतो. हा लोकाचा अनुभव नाही, माझा स्वतःचा अनुभव सांगतो. माझ्या मुलाला पंढरपुरामध्ये आम्ही ॲडमिट केलं, 8 दिवस ट्रीटमेंट केली. बालरोग तज्ज्ञ, रोज रक्त तपासायची ती मॅडम, पण ते सलाईन चालू असेपर्यंत बरं, आणि सलाईन संपलं की पुन्हा पहिल्यासारखं. तिथून आम्ही इथं आलो संभाजीनगरला. संभाजीनगरला आल्यानंतर इथं एका डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी ते रिपोर्ट पाहिले आणि विचारलं, महाराज याचं युरिन टेस्ट का बरं केलं नाही? मी म्हटलं ते डॉक्टरला माहिती, त्यांनी रोज रक्त तपासलं पण लघवी तपासलीच नाही ना. म्हणे तेवढंच तपासा, आणि तेवढंच तपासलं. 180 रुपयाचं लिक्विड त्यांनी दिलं फक्त, बाकी सगळी पाईल फेकून द्या म्हणे महाराज, हे युरिन इन्फेक्शन झालेलं आहे म्हणे. म्हणजे जे करायचं ते पाहिलं नाही आणि बाकी सगळं करणं चालू आहे. गुण येईल कसा?
नारदांनी सांगितलं सगळे साधन करून पाहिले, वेद वेदांत घोषैश्च गीता पाठैर मुहुर्मुहु. वेद वेदांत गीता पाठ सगळं करून पाहिलं, काही झालं नाही. ज्ञान वैराग्यांना चेतनता प्राप्त होण्याचा कुठेही मार्ग दिसेना. नारद महर्षी म्हणतात त्याच वेळेला आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलं तुम्ही सत्कर्म करा. आता हे साधन पूर्वी प्रकाशित आहे, पण साधन काय आहे? गुप्त आहे. काय असतं? जगद्गुरु तुकोबारायांनी काही ठिकाणी अनेक साधनांचा उच्चार केला, पण काही ठिकाणी तुकोबाराय म्हणतात जनी असू द्यावा भ्रम. तुकोबाराय सांगतात काही वेळेला त्या साधनाचा, अंतरंग साधनाचा प्रकाश करू नये अधिकारी व्यक्ती असल्याशिवाय. ज्या वेळेला ज्ञानोत्तर भक्तीच्या अवस्था उत्तरोत्तर ज्या वेळेला सांगायच्या आहेत त्यावेळेला ज्ञानी अधिकारी महात्मा समोर पाहिजे, किंवा वेद वेदांताचं चिंतन करायचंय त्याही वेळेला अधिकारी महात्मा समोर पाहिजे. ते सगळ्यांना सांगण्यासारखं नाही आणि सगळ्यांना पचण्यासारखं तर अजिबात नाही. मग काही साधनं गुप्त आहेत. नारद महर्षी म्हणतात आकाशवाणी झाली, आकाशवाणीनं सांगितलं कार्य होईल, पण मला आशयच कळाला नाही. सूत महाराज म्हणतात ज्ञान वैराग्यांना सोडून नारद महर्षी निघाले. वाटेत प्रत्येकाला विचारतायत बाबा हे साधन कोणतं आहे, कोणाला काही कळेना. त्यावेळेला नारद महर्षी म्हणतात मी इथे आलो आणि योगायोगानं तुमची मला भेट झाली. इदानीम भूरी भाग्येन, माझं मोठं भाग्य उदयाला आलं. अनेक जन्माचं पुण्य उभं राहावं त्यावेळेला संतांचं दर्शन होतं. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. त्याच संत कृपेनं काय होतं? जीवनाचा उद्धार होतो, जीवनाला आकार प्राप्त होतो, जीवनाला उत्तम गती प्राप्त होते संत कृपेनं. नारद महर्षी म्हणतात भाग्यानं तुमचं मला दर्शन झालं, संगम प्राप्त झाला. अहो भाग्यस्य योगेन दर्शनम भवतामिह. आता आपलं दर्शन झालंय, आपण कृपाळू आहात, मला योग्य मार्गदर्शन करा. सनत कुमारांनी सांगितलं काळजी करू नका, मा चिंताम कुरु, चिंता करायचं काम नाही, मी काय सांगतो ऐका. पूर्वीच या साधनाचा उच्चार केलेला आहे. विद्वानांनी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाला सत्कर्म असं म्हटलेलं आहे. हे साधन पूर्वीच प्रगट आहे, म्हणून तुम्ही एक काम करा, हे साधन करा. नारदांनी सांगितलं मी काय करायचं शिल्लक ठेवलं सांगा ना. वेद वेदांत घोष गीता पाठ सगळं केलं, अहो भागवताने होईल असं वाटतं तुम्हाला? सनकादिकांनी सांगितलं सगळ्या साधनांचं सार म्हणजे काय आहे? भागवत आहे. इतर सगळ्या आचार्यांच्या प्रत्येक टीका आहेत आणि त्या प्रत्येक आचार्यांना भाष्यकार म्हणून आपण समजतो. वल्लभ संप्रदायाची भागवतावर टीका आहे, इतर सगळ्या आचार्यांच्या टीका आहेत. मग काही साधू संत असा विचार करतात की द्वैत, अद्वैत, विशिष्टाद्वैत या सगळ्या संप्रदायाच्या परंपरा पहा आणि त्या प्रत्येक परंपरेच्या आचार्यांनी प्रस्थानत्रयीवर भाष्य केलेलं आहे. मग प्रस्थानत्रयीमध्ये भागवत येत नाही, प्रस्थानत्रयीच्या व्यतिरिक्त भागवत आहे. मग या सगळ्या आचार्यांच्या टीका आहेत, मग भागवतावर टीका का नाही?
कारण भागवत सगळ्याचं सार आहे. म्हणून भागवतावर स्वतंत्र टीका करण्याचं कारण सगळ्यांनी आपला असणारा भाग प्रदर्शित केला. जसं माऊली ज्ञानोबारायांनी भगवंताला जे सांगायचं होतं पण राहून गेलं ते सांगण्याकरता ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेचं भाष्य आपण जरी समजत असलो तरी भगवंताला जे सांगायचं राहिलंय ते माऊली ज्ञानोबारायांच्या रूपानं देवानं सांगितलेलं आहे. हे आपल्याला मानावंच लागेल, कारण आपण माऊली ज्ञानोबारायांच्या वारकरी संप्रदायाच्या परंपरेचे पाईक आहोत. माऊलींचं मोठेपण आपल्याला सिद्ध करावंच लागेल. तसं भागवतावर काही टीका नाहीत आचार्यांच्या. का नाहीत केल्या? तर भागवत या सगळ्याचं सार आहे. म्हणून सनकादिकांनी सांगितलं काळजी करू नका, वेदोपनिषदात सारा जाता भागवती कथा, सगळ्यांचं सार रूपानं प्रगटलेली ही कथा आहे. म्हणून इदम भागवतम नाम पुराणम ब्रह्मसंहितम. याच भागवताच्या श्रवणानं त्यांना उत्तम गती प्राप्त होणार आहे. नारद महर्षी म्हणतात तात्काळ हे साधन कुठं करायचं, कसं करायचं मला सांगा. कारण एका सूत्रानं सगळं जर चाललं तर उत्तम होईल. नियमानं चालावं, विधीनं चालावं. म्हणून नारदांनी प्रश्न केला. प्रश्न केल्याबरोबर सनत कुमारांनी सांगितलं, ऐका, गंगाद्वार समीपे तू तट आनंदमान नामकम. आनंद नावाचा हरिद्वारला घाट आहे, परमपवित्र असणारी कलिमलनाशिनी गंगा वाहते. अनेक साधुसंत ऋषीमुनी तिथे वास्तव्याला आहेत, एकांतामध्ये स्थान आहे, तिथं हा ज्ञानयज्ञ करा. सूत महाराज म्हणतात सनकादिकही नारदांच्या बरोबर निघाले, गंगा तटावर आले. हजारो साधू संत सहपरिवार तिथे येतात. कथेचं आमंत्रण असल्यानंतर एकट्याने जावं का? अजिबात नाही. सहकुटुंब सहपरिवार इष्टमित्रासहित गेलं पाहिजे. आणि जेवणाचं आमंत्रण असलं तर एकट्यानेच जावं, सगळ्याला बरोबर नेऊ नये. पण मात्र आपल्याकडं म्हण आहे पहा, फुकटचं घावलं न बापलेक धावलं. आमच्या भागात म्हण आहे, जेवायला सगळे आणि कार्यक्रमाला एकच, कीर्तनाला 8 आणि पंक्तीला 60, अशी पद्धत आहे. काय करावं? पण मात्र कथेकरता सगळ्यांनी यावं. कोण कोण आलं? भृगु, वसिष्ठ, च्यवन, गौतम हे सगळे ऋषीमुनी आले. एकटे आले नाहीत, सहपरिवार आले. स्वस्त्रीभिः स्वतःच्या पत्नी सहित आले. याखेरीज वेद, उपनिषद, मंत्र हे गंगाधिक महानद्या सगळेजण तिथे आले. वैष्णव आले, विरक्त आले, ब्रह्मचारी आले. आपापल्या स्थानांवर ते संपन्न झाले. सगळीकडून मंगलवाद्यांचा घोष होऊ लागला, जय जयकार होऊ लागला. सूत महाराज म्हणतात, मुनिवर नारद श्रीमद भागवताचं महात्म्य स्पष्ट करतात. कुमारांनी सांगितलं, ऐका, शुकशास्त्राचा महिमा मी तुम्हाला सांगतो. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. सदा सर्व काळ भगवंताची ही कथा श्रवण करावी. यानं होतं काय? यस्या श्रवण मात्रेन हरिश्चित्तम समाश्रयेत.
ज्याच्या श्रवणानं भगवान परमात्मा चित्तामध्ये प्राप्त होतात, विराजमान होतात. 18,000 श्लोक, 12 स्कंद असणारा हा ग्रंथ आहे. भगवान श्री शुकदेव राजा परीक्षितीचा संवाद आहे. लक्षपूर्वक ऐका. शृणु भागवतम च तत्, ते भागवत तुम्ही ऐका. संपूर्ण 7 दिवस तुम्हाला ऐकता आलं नाही हरकत नाही, एक क्षण का होईना ते भागवत ऐका, तेवढ्यानंही आपलं आत्मकल्याण होणार आहे. कोणी सांगितलं महाराज आम्हाला आमच्या प्रपंचातून व्यवहारातून फारसा वेळ मिळत नाही. इथे सनकादिकांनी सांगितलं श्लोकम वा श्लोकपादम वा, पूर्ण श्लोक ऐका, नाही ऐकणं झालं अर्धा ऐका, नाही ऐकताय त्या अर्ध्यापेक्षा अर्धा तरी ऐका. अहो एक शब्द जरी भागवताचा कानावर पडला तरी यदिच्छसी पराम गतिम, जी गती प्राप्त होईल त्याची बरोबरी कोणी करू शकत नाही. द्वादशात्मा प्रयागश्च काल संवत्सरात्मकः. श्रीमद्भागवत प्रत्यक्ष ओंकार गायत्री मंत्र या सगळ्यांचं मूळ रूप आहे. म्हणून नित्य श्रीमद भागवताचं श्रवण पठन करावं आणि जर अंतःकाळी ऐकलं तर भगवान परमात्मा त्याला वैकुंठाची प्राप्ती करून देतात. भागवताचं अगणित महात्म्य सांगितलं. हेमसिंहयुतम चेद वैष्णवाय ददाती च. मग भागवताचा विधी सांगितला, सुवर्ण सिंहासन करून भागवत दान द्यावं. प्रत्येक वेगवेगळा विधी सांगताना सनकादिकांनी पुढे भागवताचं श्रवण करणाऱ्याची उत्तम गती काय होते याच्याकरता एक आख्यान सांगितलं. गोकर्ण नावाचं ते आख्यान आहे. आपण सगळेजण ती विस्ताराने नेहमी जाणून आहात. श्रौत स्मार्त कर्मामध्ये निपुण असणारे आत्मदेव नावाचे ब्राह्मण आहेत. या आत्मदेवांना संतती नाही, धनसंपत्ती ऐश्वर विपुल आहे, मान सन्मान प्रतिष्ठा आहे, पण संतती नाही. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते. वाल्मिक ऋषी राजा दशरथांच्या मुखातून हे वर्णन करतात रामायणामध्ये. दशरथांनी सांगितलं की सगळ्या जगामध्ये माझी कीर्ती आहे, पण पुत्र संतती नसल्यामुळे मला हे सगळं सुख दुःख झाल्यासारखं वाटतंय. तीच गती आत्मदेवाची आहे. आत्मदेव वेगवेगळ्या पद्धतीने चिंतन करतायत. धिग जीवनम प्रजाहीनम धिग्रहम च प्रजाम विना धिग्धनम चानपत्यस्य धिक्कुलम संतती विना. सगळ्याचा धिक्कार असो, संतती नसली तर काय करता? बँकेतून सारखे फोन येतात, काय वारस लावा, वारस नेमा, नॉमिनी लिहा. आत्मदेवानी सांगितलं नाहीच तर कुठून लिहायचं सांगा ना, काय करावं? आत्मदेव चिंताग्रस्त होतात. एके दिवशी निघाले, त्या चिंतेमध्येच वनामध्ये गेले. वनामध्ये गेल्यानंतर एका ठिकाणी बसले. एक फक्कड साधू महात्मा संन्यासी येताना दिसला. संन्याशाला असं वाटलं याचं दुःख दूर करावं म्हणून त्यांनी विचार केला. जवळ आला आणि सांगितलं, आत्मदेव म्हणतात काय सांगावं, संतती नाही, धन आहे, ऐश्वर आहे, मान आहे, सन्मान आहे, प्रतिष्ठा आहे. साधूनं सांगितलं बाबा ज्यांना आहेत त्यांना जाऊन विचार, त्यांना तरी कुठे सुख आहे? ज्यांना नाही तेही दुःखी आणि आहेत त्यांनाही दुःख.
त्यांनी सांगितलं, महाराज तुम्हाला बोलायला काय जातं, तुमच्याकडे आहेच काय, ऊपर चोटी और नीचे लंगोटी, बोलायला काय जातं, मी भोगतोय सध्या. साधूला त्या संन्याशाला असं वाटलं याचं दुःख दूर करावं. त्याने कृपा अंतःकरणामध्ये प्रकाशित करून एक फळ दिलं, सांगितलं जा बायकोला देऊन टाक, काम होईल तुझं. आता साधू संतांनी दिलेल्या प्रसादावर अविश्वास दाखवू नये, कारण प्रसाद हा प्रसाद असतो. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते, सर्व दुःखाचा नाश या प्रसादानं प्राप्त होतो. म्हणून त्या संन्याशाने प्रसाद दिला, यानं घरी आणला, बायकोला दिला. बायको मात्र काय होती, कुटील होती, कर्कशे संगती दुःख उदंड फजिती अशी होती, विपरीत आचरण करणारी होती. तिनं सांगितलं, महाराज घेतलं ते फळ, पण विचार केला, अनेक विकृती मनामध्ये निर्माण झाल्या. जर कदाचित दुष्काळ पडला आणि मी जर गर्भवती झाले तर गावामध्ये चोर येतील, सगळेजण पळून जातील, मला पळता येणार नाही. अनेक असे विकल्प तिच्या मनामध्ये आहेत. विचार करू लागली, जर प्रसव वेदना सुरू झाल्या, प्रसूती काळ जवळ आला आणि गर्भ जर आडवा झाला तर माझं मरण त्याच्यात ओढवलं जाईल. डॉक्टर म्हणतील ना एकालाच वाचवता येईल, मग माझा नवरा काय म्हणेल, मुलालाच वाचवा. असे अनेक विकल्प तिच्या मनामध्ये येऊ लागले. तिने ते फळ खाल्लं नाही. विचार केला आणि आपल्या बहिणीलाही विचारलं. बहिणीने सांगितलं, मी गर्भवती आहे, माझं लेकरू तुला देते, तू काही नोटा फक्त मला दे. तिनं ते फळ आपल्या गाईला खाऊ घातलं. गाईला खाऊ घातल्यानंतर चिरगुट बांधले आणि पोट वाढवलं. योग्य काळ प्राप्त झाल्यानंतर गोमातेला पुत्र प्राप्त झाली आहे. त्याचे कान गाईसारखे होते म्हणून त्याचं नाव गोकर्ण असं ठेवलं. इकडे या कुटील असणाऱ्या धुंदुकारीनं त्या बहिणीचा मुलगा आणला, तिला काही पैसे दिले. आता आत्मदेवानी सांगितलं याचंही नाव ठेवलं पाहिजे. धुंदुलीनं सांगितलं आता याचं नाव माझ्या नावावरून ठेवायचं, म्हणून धुंदुकारी त्याचं नाव ठेवलं. नाव ठेवल्यानंतर आता आचरण भ्रष्ट तो झाला. शव हस्तेन भोजनम. सूत महाराज सांगतायत की त्याची उपाधी कोणती पहा. शव हस्तेन भोजन म्हणजे कोणत्याही प्रकारचं वेदविहित कर्म तो करत नव्हता, निरंतर अशुद्ध अवस्थेमध्ये राहत होता. आत्मदेवांना दुःख झालं, गतप्राण झाले, माताई निघून गेली, वेश्येची संगती त्याला प्राप्त झाली. गोकर्ण महाराज यात्रेला निघून गेले आणि इकडे या कुटीला असणाऱ्या काही वेश्यांनी त्याची संगती केली. विचार केला याच्या संगतीमध्ये जर आपण राहिलो तर आपल्यालाही उद्या दुःख भोगावं लागेल. चुलीमध्ये पेटलेला विस्तव घेतला आणि मुखामध्ये भरला जिवंतपणे, आणि जिवंतपणे त्याला खड्ड्यामध्ये पुरलं. आता अपमृत्यू त्याला प्राप्त झाला आणि तो पिशाच योनीला प्राप्त झाला. प्राप्त झाल्यानंतर गोकर्णांना कळालं धुंदुकारी गेला, त्यांनी गयेला त्याचं श्राद्ध केलं. गोकर्ण महाराज परत गावाकडे आले. आल्यानंतर पाहिलं, पाहिल्यानंतर जिथं झोपले होते तिथं अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये प्रगट झाला.
गोकर्णाने गंगाजल प्राशन केलं, त्याला वाचा प्राप्त झाली. गोकर्णाने सांगितलं, अरे बाबा मी तुझं श्राद्ध करून आलोय. धुंदुकारीने सांगितलं, बाबा असे हजार श्राद्ध केले तरी माझा उद्धार होणार नाही, काहीतरी स्वतंत्र साधन माझ्याकरता कर, असा विचार त्यांनी केला. आता धुंदुकारी करता काय करावं? गोकर्ण महाराजांनी अनेक ग्रंथ पुराण पाहिले. गोकर्ण महाराज सूर्यनारायणाचे उपासक होते. भगवान परमात्मांना त्यांनी प्रश्न विचारला. सूर्यनारायणाने त्यांना उत्तम मार्ग सांगितला, बाबा तुम्ही भागवत सप्ताह करा, त्या भागवत सप्ताहानच या धुंदुकारीची प्रेत योनीतून मुक्तता होईल. सुंदर योजना केली, मंडप घातला, आसन घातलं, आजूबाजूच्या सगळ्या लोकांना आमंत्रण पाठवण्यात आले. या प्रेताला राहण्याकरता म्हणून बांबू उभा केला, त्याच्यामध्ये त्याला स्थान दिलं. स्थान दिल्यानंतर गोकर्ण महाराज कथा करू लागले. कथेच्या एक एक दिवशी एक एक गाठ फुटावी. सातव्या दिवशी सातही गाठी फुटल्या आणि गोकर्णाच्या भागवत कथेनं या धुंदुकारीची प्रेत योनीतून मुक्ता झाली. मुक्तता झाल्यानंतर विमान आले. विमान आल्यानंतर तो विमानामध्ये बसून गेला. गोकर्णांनी त्यास हरिदासांना विचारलं, भगवंताच्या पार्षदांना विचारलं, या बाकीच्या लोकांनी काय अपराध केला, यांनी कथा ऐकली, मग यांना का विमान आले नाहीत नेण्याकरता? हरिदासांनी सांगितलं, श्रवणस्य विभेदेन. अहो श्रवण जे करतात ते खरं श्रवण करतात, काही नुसतं श्रवण करतात, श्रवणातही भेद आहेत, अनेक उपाधी श्रवणाकरता सांगितल्या. खरं श्रवण कोणाचं आहे सांगा ना, खरं श्रवण कोणाचं आहे? मग या ठिकाणी लक्षात आलं, काही जण इकडं पाहत होते, काही जण तिकडं पाहत होते, काही जण काय विचार करत होते तर काही जण काय विचार, कोई किसी में मगन तो कोई किसी में मगन, अशी ती कथा ऐकत होते म्हणून उद्धार झाला नाही. गोकर्णांनी पुन्हा आयोजन केलं, पुन्हा भागवत कथा केली आणि मग कथा समाप्त झाली. विमानैः सहभक्तैश्च हरिरावीर बभूवः. मग मात्र तिथे अनेक प्रकारांना विमान आले आणि सगळेजण त्या गोकर्णाच्या कृपेनं भागवत ऐकून मुक्त झाले. हा श्रीमद भागवताचा महिमा सांगितला आणि सांगितलं की हे भागवत असं सार आहे का या ठिकाणी भक्ती ज्ञान वैराग्यांना चेतनता प्राप्त होणार नाही याचा विचार सांगितला. ही मोठी कथा प्रसिद्ध आहे, परमपवित्र इतिहास भागवताचा हा आहे. आता सप्ताहाचा श्रवण विधी सांगितला. उत्तम तिथी नक्षत्र पाहावं, आयोजन करावं. आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष. आता आपण ज्या महिन्यामध्ये कथा करतोय तो मार्गशीर्ष महिना. महात्म्यामध्ये याचा स्पष्ट उच्चार आहे की याच 6 महिन्यांमध्ये कथा करावी. एरवी करू नये असं नाही, पण हे महिने फलदायी आहेत. कारण मार्गशीर्ष महिना तर भगवंतानी आपलं विभूती सांगितलं ना, मासानाम मार्गशीर्षोहम. भगवंत स्वतः सांगतात हा माझा महिना आहे, या महिन्यामध्ये केलेली उपासना मला प्राप्त होते.
म्हणून या ठिकाणी हा मास निवडावा. त्यानंतर सुंदर नक्षत्र, तिथी, योग पाहावा, सुंदर प्रकारानं आयोजन करावं, आजूबाजूच्या सगळ्या लोकांना निमंत्रित करावं आणि मग सांगितलं की वैष्णव असणाऱ्या वक्त्याला बोलवावं. कोणाकडून कथा ऐकावी? तुकोबाराय आदी संत सांगतात, हरिदासा मुखे हरिकथा श्रवण. वक्ता कसा असावा? विरक्तो वैष्णवो, विरक्त असावा, वैष्णव असा. नंतर दृष्टांत कुशलाहा धीराहा. अहो त्याला जे कथा सांगायची आहे त्या कथेच्या संबंधानं ज्ञान मिळवलेलं असावं. ते ज्ञान कसं असावं? गुरु परंपरेनं चालत आलेलं असावं, तरच त्याच्याकडून कथा ऐकावी. कोणाकडूनही कथा ऐकू नये, ज्ञान ग्रहण करू नये आदी आदी करून भागवताचा हा महिमा या ठिकाणी प्रगट केला. प्रगट केल्यानंतर सकल जीवांच्या उद्धाराकरता भागवत कथा करतोय असा संकल्प करावा आणि सगळ्यांच्या निमित्तानं भागवताचं आयोजन करावं. थोर असणाऱ्या साधू पुरुषांना निमित्त करून भागवत कथा करावी. थोर असणाऱ्या साधू संतांना निमंत्रण द्यावं, सुंदर प्रकारचं त्यांचं स्वागत पूजन करावं आणि त्यांचे आशीर्वाद कथेकरता प्राप्त करून घ्यावेत. एकाच आसनावर बसून एक भुक्त राहून अशा काही नियमांचा विचार केला. पण सांप्रत कलियुगामध्ये हे सगळेच नियम आपल्याला साधनं होतीलच असं नाही. म्हणून काय करावं? कथा ऐकणं हे फक्त महत्त्वाचं आहे. कथेमध्ये अंतर पडू नये असा युक्त आहार धारण करावा. शक्यतो आजपासून 7 दिवस एका जागेवर बसून कथा ऐकावी असे काही सामान्य नियम सांगितले. कथा सांगतेनंतर भव्य अन्नदानादी कार्यक्रम करावे आणि कथेचा समारोप करावा. अशा पद्धतीनं कथेचं महात्म्य सांगितलं. महात्म्य सांगितल्यानंतर ज्ञान वैराग्यांना चेतनता प्राप्त झाली. भक्तिमाता आनंदानं नारदांना आशीर्वाद देऊन निघून गेले. श्रवणम सर्वधर्मेभ्यो वरम मन्ये तपोधनाः. म्हणून श्रीमद भागवत श्रवणाला सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ साधन सांगितलं की ज्या साधनाच्या श्रवणानं साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याची प्राप्ती होते. सूत महाराज शौनकांना हा विचार सांगतायत. ह्या कथा समाप्तीला त्यांना स्मरण झालं की राजा परीक्षितेला कथा सांगण्याकरता शुकदेवांचं तिथं आगमन झालं, त्यांचं गुणवर्णन केलं. श्रीमद भागवताची कथा अलौकिक रसप्रवाहिनी आहे. आजपासून 7 दिवसपर्यंत ही कथा आपण यथावकाश यथामती श्रवण करणार आहोत. आजच्या आपल्या कथेचा हा आरंभाचा दिवस आहे. अल्पारंभो क्षेमः. कोणत्याही साधनाचा अवलंब करत असताना प्रारंभाला ते साधन न्यून असावं आणि मग ते व्यापक व्यापक होत जावं. आपल्याकडे अशी पद्धत आहे, पहिल्याच दिवशी भरपूर आणि शेवट कमी, अशी आपली परंपरा नाही. दिवा मोठा केव्हा होतो?
विचताना मोठा होतो, लावल्यानंतर तो केवढा असतो? लहान असतो. तद्वत कोणतंही साधन आरंभाला अल्प असावं आणि मग ते उत्तरोत्तर वाढत जावं, ही आपली असणारी परंपरा. अशा पद्धतीनं श्रीमद भागवताचं यथावकाश आपण महात्म्य श्रवण केलं. उद्यापासून प्रथम स्कंदाच्या कथेपासून विस्तारानं आपण ही भागवत कथा ऐकणार आहोत. आत्तापर्यंत झालेली कथा सद्गुरूंच्या, संतांच्या, भगवंताच्या, तुम्हा सर्व वैष्णवांच्या चरणी अर्पण करतो आणि कथेला याच ठिकाणी विराम देतो. पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम
तुकाराम. महाराज, महाराज की जय.